नमस्कार, जय जिजाऊ. माझे नाव निलम सखाराम लहांगे, मुक्काम चिंचघर, तालुका विक्रमगड, जिल्हा पालघर. माझं शिक्षण पहिली ते सातवीपर्यंत चिंचघर ZP मध्ये झाले. आठवी ते दहावी भोपोली हायस्कूलमध्ये झाले. नंतर 11वी ते 12वी दादडे आश्रमशालामध्ये झाले. 12वी नंतर काय करायचे मला कळत नव्हतं. आर्थिक परिस्थिती गरीब होती, त्यामुळे काय करू काही समजतच नव्हतं. विक्रमगडला कुठे मनोरला गेली तर नाक्यावर पोलीस दिसत होते. काय यांच्यासारखं पोलीस व्हावं, पण पोलीस कसं बनायचं हे सुद्धा माहीत नव्हतं. कारण की 2013ला आई ऑफ झाली, वडील तर लहान असतानाच ऑफ झाले. सर्व माझा खर्च वगैरे ताई बघत होत्या. 2017ला झडपोलीला गेली. जिजाऊ संस्था महाराष्ट्र संस्थापक निलेशजी भगवान सांबरे आप्पासाहेब त्यांच्या अंतर्गत चालू असलेली जिजाऊ अकॅडमी, तिथे मी गेल्यानंतर ऍडमिशन घेतले. नंतर सरांनी मला तिथेच राहण्याची सोय दिली कॅम्पसमध्ये आणि ग्राउंड पण करते, अभ्यास पण करते. आज मी इथपर्यंत पोहोचली. माझ्या 3 ताई, भाऊ, गाव यांनी मला सपोर्ट केला. जसे जिजाऊ परिवार, निलेशजी भगवान सांबरे आप्पासाहेब आपले यांचे खूप खूप आभार.